आजकाल नकली पनीरबद्दल आपण सगळ्यांनीच खूप जास्त ऐकलेलं आहे आणि त्यामुळे असं वाटतं की आपण बाहेरून ज्या काही गोष्टी घेतोय त्या कितीपत सेफ आहेत. तर चला आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अशीच मस्त मसाला पनीरची रेसिपी जी आपण घरीच बनवू शकतो आणि त्याचा स्वाद आणि क्वालिटी एकदम मस्त आहे. Bzzy Bubblesमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझा 16वा एपिसोड. 365 डेजच्या या सिरीजमध्ये डिक्लटर क्लीन ऑर्गनाइज DIY सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. 16वा एपिसोड माझा आज मी रिलीज करत आहे आणि यामध्ये आपण आज DIY करणार आहोत मसाला पनीरची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझे हे व्हिडिओज आणि माझा कंटेंट तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे काही खूप सुंदर अशा बुक्सची समरी. तर चला स्टार्ट करूया. यासाठी दूध जे आहे ते ऑलरेडी खराब झालेलं आहे, फाटलेलं आहे, तर तेच दूध मी इथे यूज केलं आहे. उन्हाळा सुरू झाला की अशा गोष्टी बरेचदा घडतात, तर मग हे जे दूध आहे त्याला आपण मसाला पनीरमध्ये कन्वर्ट करूया. मसाला पनीरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी पहिल्यांदा यामध्ये मी जे इन्ग्रेडियंट टाकणार आहे ती आहे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि कसुरी मेथी. या तीन गोष्टी मी इथे टाकणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने खडे मसालेही टाकू शकतात, त्यानेही भरपूर स्वाद जो आहे तो पनीरला येतो. पण मी इथे तीन इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत आणि त्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे लिंबू टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी मी यामध्ये हे दूध जे आहे ते खराब झालेलं आहे. तर जर दुधापासून बनवणार असेल तर तुम्ही थोडंसं कोमट दुधामध्ये लिंबू पिळून मग नंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रोसेस करायच्या. Last time declutter your mind ह्या बुकमध्ये आपण बघत होतो की आपल्या मनामध्ये खूप सारे विचार जे आहेत ते येत राहतात आणि मग त्यामधून आपण चूज करायचे की आपल्याला कोणता जो विचार आहे तो आपल्याला अपलिफ्ट करतो, कोणता विचार आपल्याला हॅपी बनवतो, कोणत्या विचारांनी आपल्या जीवनामध्ये अजून प्रगती होऊ शकते, किंवा काही जे विचार आहेत ते फक्त गार्बेज आहे, कोणाबद्दलचा राग असो, द्वेष असो किंवा आपण कंपॅरिझन करतो, अशा ज्या गोष्टी आहेत त्या फक्त गार्बेज आहेत. मग त्या गोष्टी आपण का घ्यायच्या? जसं आपण भाजी घ्यायला जातो तर आपण एकदम निवडून निवडून भाजी घेतो. आपल्याला माहिती आहे जी खराब भाजी असते ती टिकणार पण नाही आणि तिची चव जी आहे ती पण खराब होईल. त्यामुळे मग आपण हे जे प्रिन्सिपल आहे ते आपल्या विचारांबद्दलही अप्लाय करा. जे खूप चांगले विचार आहेत, ज्याच्याने आपल्या लाईफला खरंच, आपल्या लाईफमध्ये खरंच गरज आहे, ज्यांनी आपण खरंच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपली लेवल उंच करू शकतो, ऑरा नीट करू शकतो, त्या गोष्टी आपण अप्लाय करायच्या आणि ह्या ज्या गार्बेज गोष्टी आहेत त्या टाकून द्यायच्या, बिलकुल ते आपल्या मनात ठेवायच्या नाहीत. हीच प्रॅक्टिस तुम्ही करा. आणि अगदीच तुम्हाला खूपच जास्त निगेटिव्हिटी वाटत असेल, बरेचदा होतं की आपल्या काही गोष्टी एकदम मनामध्ये थेट हृदयामध्ये घुसलेल्या असतात ज्या आपल्याला काढता येत नाही, आपण कितीही प्रयत्न केला तरी त्या गोष्टी रिपीट होतात. त्याऐवजी तुम्ही काय करा, पेपर घ्या, मस्तपैकी लिहून टाकायचं, फाडून टाका, जाळून टाका. अशाने तुमचे इमोशन्स रिलीज होतात. इमोशन्स रिलीज झाले म्हणजे आपोआपच आपले विचार जे आहेत ते मोकळे होतात आणि तुम्हाला खूप बरं वाटेल. बरेचदा असं होतं की काही गोष्टी आपण शेअर करू शकत नाही आजच्या या युगामध्ये ना, त्या गोष्टीसुद्धा तुम्ही पेपरवर लिहा आणि त्या आपण जाळून टाकू शकतो. त्याच्याने पण आपलं जे माइंड आहे ते क्लिअर होतं, डिक्लटर होतं. तर चला, अशा पद्धतीने हा जो पनीर आहे त्याला मी जरासं गरम करून घेतलेलं आहे. छानपैकी गरम केलं की मग जे आपल्याला मलमलच्या कपड्यामध्ये, हे सुती कापडामध्ये त्याला गाळून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी सेट करायसाठी ठेवायचं आहे. एखाद्या तासामध्ये ते मस्तपैकी सेट होऊन जातं. हे बघा, इथे मी मस्तपैकी गाळून घेईल आणि त्याच्यावर काहीतरी वजन ठेवून मग आपण त्याला सेट करण्यासाठी ठेवू शकतो. हे पनीर इतकं सुंदर लागतं कारण त्याच्यामध्ये हे मसाले जे आहेत ते आतपर्यंत घुसलेले आहेत. ते एक पनीरला स्वतःचीच एक वेगळी चव येऊन जाते. आणि मग तुम्ही याचा पराठा करा, भाजी बनवा किंवा भुर्जी बनवा, तर त्याची चव नक्कीच वेगळी लागणार. खूपच सुंदर असा हा मसाला पनीर आहे आणि ते तुम्ही कधीही तुमच्या घरी बनवू शकतात. आणि मार्केटपेक्षा ज्यावेळेस आपण घरी बनवतो तर त्याची गुणवत्ता, क्वालिटी ही जी आहे ती 100% असते, कारण आपल्याला माहीत असतं आपण काय यूज केलेलं आहे आणि ते सगळ्यात सेफ आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली, माझ्या बुकची समरी आवडत असेल तर तुम्ही प्लीज या सिरीजमध्ये जॉईन होऊ शकतात. डेली माझे व्हिडिओ येतात डिक्लटर, ऑर्गनाइज, DIY ह्याबद्दल मी सतत शेअर करत असते, जे सगळ्यांच्या उपयोगाला येतं. तर तुम्ही नक्कीच शेअर करा हे सगळे व्हिडिओ, ज्याने तुम्हालाही फायदा होईल आणि आपल्या ज्या दुसऱ्या भगिनी असतील ज्यांना याची गरज आहे तर त्यांच्यासाठी हे खरंच शेअर करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. बरोबर तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पण तुम्ही लिहायला बिलकुल विसरू नका. सजेशन्सचा मी नेहमीच आदर करेल आणि तुमच्या ज्या गोष्टी असतील त्या मी माझ्या व्हिडिओमध्ये अप्लाय करायचा प्रयत्न करेल. तुम्हाला चॅनल आवडला असेल, तुम्हाला कॉन्टेंट आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. अशा पद्धतीने मस्तपैकी पनीरचा गोळा होतो 1-1.5 तासानंतर सेट केल्यानंतर, आणि ते तुम्ही डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून पण ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी आपण यूज करू शकतो किंवा तुम्ही लगेच त्याचे पराठे करायला पण ते वापरू शकतात. इतकं सुंदर लागतं. आणि हे सगळं घरी बनवताना आपण जी काळजी घेतो, जी स्वच्छता करतो, वापरतो, त्या गोष्टींना तर कुठे तोडच नाही.
ज्याप्रमाणे आपण आपलं घर ऑर्गनाईज करत असतो, डिक्लटर करत असतो, तर ह्या सिरीजमध्ये आपण आपलं मनही डिक्लटर करू. जसं आपण नेहमीच चांगल्या गोष्टी घ्यायचा प्रयत्न करतो तर ते आपण नेहमीच घेणार. हे जे पाणी उरतं ते बिलकुल फेकून द्यायचं नाही, त्यामध्ये पण खूप सारं प्रोटीन असतं. ते तुम्ही भात शिजवायला, पोळ्यांची कणिक मळायला, भाजीमध्येही यूज करू शकतात. आणि जर जास्त असेल तर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. याच्याने भाताची चव जी आहे ती एकदम मस्त लागते, पोळ्या ज्या आहेत त्या एकदम मऊ होतात. तर आहे की नाही हे एकदम मस्त पाणी बिलकुल फेकायचं नाही, त्याचा यूज करायचा. आणि अशा पद्धतीने हे पनीर तर बनतंच बनतं, बरोबर आपलं हे प्रोटीनवालं पाणी पण आपल्याला मिळतं, ते यूज करा. तुमचे सजेशन्स चॅनलवर कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी, नवीन DIY organisation, डिक्लटरच्या या सिरीजमध्ये बरोबर तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. जर तुम्हाला आवडला माझा चॅनल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबद्दल बरोबर, आणि शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.